नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? राईड विथ ऋषी या यूट्यूब चॅनलवरती हा कोकणचा वाटाड्या तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्र, सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. Ganpati Bappa Morya. काय मग चाकरमान्यांनो, बाप्पांच्या आगमनाची तयारी झाली ना? मंडळी, आपल्या कोकणात गणेश चतुर्थी ही फार मोठ्या थाटामाटात, मोठ्या जल्लोषात, उत्साहात, मोठ्या प्रमाणात आनंदात साजरी केली जाते. आपल्या कोकणातील सगळ्या भाविकांना, भक्तांना गणपती बाप्पांना घरी आणण्याची आतुरता झालेली आहे. काय मग चाकरमान्यांनो, वेळ कशा वाया घालवता? चला लवकर चला, बाप्पांना लवकरात लवकर घरी आणूया. तर मंडळी, आता आपण आपल्या बाप्पाला आणायला जाऊया. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गणपती बाप्पा मोरया. आपल्यासोबत आहेत आमचे काका संजय नारायण मयेकर, गिरीश शामराव मयेकर माझे काका.
गणपतीचं
समोरच आपला गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. हे बघा,
रुपेश खडपे, गणपती बाप्पा.
रुपेश खडपे यांचा मोरया.
मोरया. दोन माणसं
सगळ्यांची उत्सुकता वाढत चाललेली आहे.
नमस्कार नमस्कार.
मुंबईकर आलेले आहेत.
मुंबईकर आमचे थाटामाटात चाललेले आहेत सगळे.
आणि आमचे ऋषिकेश मोबाईलवर शूटिंग घेत आहेत थाटामाटात.
मंडळी, चारी साईडला मस्त छान अशी हिरवळ पाहायला आपल्याला भेटत आहे पावसाची.
हे आमचं विठ्ठल रखमाई रन.
आणि हे आमचं विठ्ठल रखमाई मंदिर नवीन तयार होताना आपल्याला पाहायला भेटत आहे.
हा, पहिले हे राऊंड टाकायचं काय याच्या वर टाकला राऊंड टाकायचं.
हा, ती हे ना,
हा, तर राऊंड टाकला.
ते नाही, ते नंतर.
वर ना ते वर
चला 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 लवकर चला. समोर गणपती बाप्पांचं आगमन होताना आपल्याला पाहायला भेटत आहे.
राणीचं गणपती.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया मोरया. मंडळी, लाईनीत गणपती आपल्याला पाहायला भेटत आहेत. मोरया
रिटायर झाल्यावर हे एक बरा.
बाबू बाबू पण या गाडीने आला, गंगू बरोबर होता.
बाबू कोण?
हा, सिटी.
हा, ते लोक त्या.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की.
चल.
गणपती बाप्पांची छान अशी गाण्यांचा आवाज तुम्हाला असा पाहायला ऐकायला भेटत आहे.
कोण?
ठीक आहे, पुढे हे मधनं आली.
ते शॉर्टकटने आले इकडे, गाडी घेऊन आले.
गणपतीच्या चित्रशाळेमध्ये आलेलो आहोत.
भंडारवाडी आलेली आहे.
भंडारवाडी. हे बघा मंडळी, किती छान अशा सुंदर सुरेख मूर्ती आपल्याला पाहायला भेटत आहेत. साईबाबांच्या अवतारामध्ये ही गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला पाहायला भेटत आहे. श्रद्धा सबुरी. एक छान सुरेख मूर्ती आपल्याला बाबांच्या अवतारात पाहायला भेटत आहे.
मंडळी, हा आपल्याला एक बाल गणेश पाहायला भेटत आहे इथे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हा कोळी गणपती बाप्पा ची मूर्ती आपल्याला पाहायला भेटत आहे. कशावर बसला आहे ते मला नक्की कमेंट करून कळवा. हा आपला घरचा गणपती मयेकर रामचंद्र निवास थाटामाटात कसा बसला आहे बघा. गणपती बाप्पा मोरया.
लवकर जाऊ दे, सगळे जाऊ.
हे आमचे आर्लेकर काका. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. दादा, जरा इकडे या. छान अशी बाप्पांची मूर्ती आपल्याला पाहायला भेटत आहे.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती, उंदीर मामा की जय. हे भक्तजनांची मोठी गर्दी पाहायला भेटत आहे समोर. हे आमचे बंधू श्रेयस मयेकर, हे आमचे काका महेश मयेकर, हे आमची बहीण पूर्वा मयेकर, हे छोटं बाबू.
जरा व्यवस्थित घे ऋषी.
हा.
सिंगल एक फोटो पण घे.
मंडळी, बाप्पांचं आगमन आपल्या झालेलं आहे रामचंद्र निवासचं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की. बघा म्हणजे किती छान अशी हिरवळ आणि मधोमध गणपती बाप्पांचं आगमन होताना आपल्याला पाहायला भेटत आहे. भक्तांचा उत्साह पाहायला भेटत आहे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
Ganpati Bappa
Morya, Mangalmurti Morya, Morya रे बाप्पा मोरया रे.
हळूहळू जा बाबू, काय प्रॉब्लेम.
आमचा बंधू फटाकडे फोडत आहे श्रेयस.
तू जा पुढे, तू
आम्ही राहतो इथे, आम्ही राहतो. ए, पाठी पायाला लागेल.
पुढे पुढे जा तू ना, एकदम पुढे जा.
नाही, त्या पायाला लागेल. मग पाठी लागले का त्याच्या पायाला लागणार ना.
पाठी कुठे लागेल?
तेच बोलतो.
पाठी लावतो.
हे ती पुढे झाली.
हा, साईडला लाव, तिकडे साईडला लाव.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया
मोरया.
मोरया रे बाप्पा
रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया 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 रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे. जा पुढे.
गणपती बाप्पा मोरया
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया.
मंडळी, आपला बाप्पाही नाचताना दिसत आहे आपल्याला.
लाव फटाकडे. कोण आहे? आपण आता पांदीत आलेलो आहे.
आपण आता पांदीमध्ये आलेलो आहोत,
आता आता जेट्यांच्या घरात जेट्यांच्या पांदीत आलेलो आहे.
झालं.
आपल्या भंडारवाडीमध्ये घुसलो आहोत.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
मंगलमूर्ती मोरया, मोरया, मंगलमूर्ती मोरया. आमच्या मयेकरांचा राजा आलेला आहे.
काय झाडा किती काय मग काय जाऊ दे, जाऊ दे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे
मोरया मोरया बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोर रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया मोरया.
मोरया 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 मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
Ganpati Bappa
Morya, Morya.
Mangalmurti. अरे गणपती बाप्पा अरे मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
अरे बाप्पा बाप्पा अरे
मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हे आमच्या काकी साहेब मधुरा मयेकर.
आणि अशा प्रकारे
अशा प्रकारे बाप्पांचं आगमन झालेलं आहे.
झालेलं आहे श्री रामचंद्र निवास मध्ये. सदस्य गिरीश काका, संजय काका, श्रेयस मयेकर, ऋषिकेश मयेकर, महेश मयेकर, मधुरा मयेकर.
पकडा.
खाली घे जरा.
हात सांभाळा.
आमच्या काकांनी गणपती आणला.
अशा प्रकारे गणपती बाप्पाचं आगमन
ठेव पहिले इथे टच.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. बोल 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 उंदीर मामा की.
जय.
देतो देतो, थांब, ए, ए, ए.
माझ्या साईडला सेंटर मध्ये बघा ये.
बघा रे.
ए,
इथे बघ, इथे बघ काय.
हा बघ.
माझ्या खालची बाहेर निघाली.
गणपती बाप्पा.
ही लावू नको, ही लावू नको, ही बंद कर व्हाईट वाली. अरे ही नाही, ही बंद कर रे. ही बंद कर.
हे राहून दे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ते श्यामृदिस्थो भगवान मंगलाय तदेव तदेव लग्नं त्वं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव. चित्रादिवस विष्णुयोगे विष्णुगणे श्रेयस्सुते श्री सूर्ये मेषस्य चंद्रे शुक्रस्य एवं गुणजेताय शुभ पुण्यतमो म्हणायचं. आत्मा शास्त्र पुराणोक्त फल प्रादात तांब्यात टाकायचं त्याला. तांब्यात तुळशीपत्र आहे, त्यांना आपल्या डोक्यावर पूजा सामानावरती पाणी शिंपडायचं.
कसं पाणी?
तुळशीपत्र, तुळशीचं केसर आहे, केसर नाही, ते हातात धरायचं.
अच्छा, ते टाकायचं.
हा, केसर पाहिजे.
केसरवाले घेऊन ये.
प्रोक्ष गणपतीच्या तिथे विडा ठेवलाय पाटाखाली, तो जरा पुढे ओढ. हा, त्याच्यावर अक्षता घालायचं. उजवा पाय कुठचा तो बघ. स्वरा पाहते ना डोक्यावरती घाल अक्षता.
ठीक आहे.
आव्हानार्थ अक्षतां समर्पयामि, आसनार्थ अक्षतां समर्पयामि, नमस्करोमि. वक्रतुंड महाकाय शतकोटि समप्रभ. दोन वस्त्र गणपतीच्या पायावरती घालायची.
ती शिला काढते त्याची.
गणराया आरती तुझला.
आरती तुझला गणराया, आरती तुझला, आरती तुझला गणराया, आरती तुझला.
मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तोपर्यंत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये येईपर्यंत tata, bye bye, take care.